नमस्कार. तुम्हा सर्वांनाच माहित आहे की मी आज या प्रशालेची मुख्याध्यापिका बनले होते. खरे तर मला मुख्याध्यापिका का बनायचं होतं, तर मी पाचवीत आल्यापासून प्रत्येक वर्षी शिक्षिका बनत आले. पण मला असं वाटलं की आपण आता या पलीकडे काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला एक नवीन अनुभव आला पाहिजे. आपण त्या मुख्याध्यापक पदाचं स्ट्रगल काय असतं ते अनुभवलं पाहिजे. खरं तर ही एक खूप चांगली संधी होती माझ्यासाठी आणि मला असं वाटलं की आपल्याला ही संधी मिळाली आहे तर आपण या संधीचं सोनं नक्कीच करायचं. कामाला सुरुवात झाली ती म्हणजे टाइम टेबल बनवण्यापासून. त्यात मला सातोसे मॅडमचं खूप सहकार्य मिळालं. त्यानंतर माझ्यासमोर एक एक कामं येत गेली आणि तशी तशी मी ते करत गेले. आज दिवसभर ही सर्व कामं करताना मनात एक वेगळाच आनंद होता आणि त्याचबरोबर बारीक लक्ष देखील. सगळे तास व्यवस्थित होत आहेत ना, मुलं गोंधळ तर घालत नाहीयेत ना, सगळं शिस्तीत चाललंय ना. आणि हे सर्व बघताना मला सगळ्यात जास्त सहकार्य मिळालं ते म्हणजे माझ्या या सर्व सहकारी शिक्षकांचं आणि तुम्हा सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं. आज मला शिक्षक म्हणजे काय असतो हे समजलं, शिक्षकांवर कोणत्या जबाबदाऱ्या असतात हे कळलं, शिक्षकांवर कोणती कामं असतात हे देखील उमगलं. विद्यार्थी शाळेत असताना त्याची पूर्ण जबाबदारी ही शिक्षकांवर असते. विद्यार्थ्याचं पूर्ण रक्षण करणं ही शिक्षकांची एक खूप मोठी जबाबदारी आहे. शिक्षक म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर. शिक्षक म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मनातील आदरणीय कोपरा. शिक्षक म्हणजे चांगल्या संस्कारांची एक मूर्ती, तर संकट काळात धैर्य देणारी एक स्मृती, एका लहान गोळ्याला आकार देणारी एक व्यक्ती. तुम्हा सर्वांचे मी खूप आभार मानते की ही संधी मला तुम्ही दिली. मला आज या शाळेची मुख्याध्यापिका बनण्याची माझी खूप इच्छा होती आणि ती माझी पूर्ण झाली. तर मी जाता जाता एवढंच म्हणते की गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. धन्यवाद.
माझे नाव वेदांत सचिन नायकीर आहे. मी या शाळेत बापर्ड्यावरून आलेलो आहे. मला या शिक्षक दिनाचे खूप मजा आली. मला खूप आनंद झाला. मला शिक्षक होऊन शिक्षकांचे काम कळले. एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवत आहे.
माझे नाव आनिया इम्रान नवाब आहे. मी आज इयत्ता आठवीवर गणित हा विषय घेतला होता. गणित विषय शिकवून मला खूप आनंद झाला. गणित विषय हा खरंच चांगला आणि गमतीशीर आहे. वर्गात जाण्यापूर्वी मी त्याची तयारी केली आणि वर्गातल्या मुलांनी सुद्धा माझे चांगले सहकार्य केले. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, ज्ञान घेणारे आणि देणारे आहेत असं आपण म्हणू शकतो. शिक्षक आपल्यासाठी खूप मेहनत करतात, अगोदर विषयाची तयारी करतात, नंतर आपल्याला सोप्या भाषेत समजावून सांगतात. त्यांच्या त्या मेहनतीसाठी मी मनापासून खूप खूप धन्यवाद देते आणि आजच्या या माझ्या शाळेतील जे शिक्षक झाले आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार, माझे नाव आयुषी संतोष मुनगेकर. मला शिक्षक बनण्याची संधी दिली त्यामुळे मी सर्व शिक्षकांचे खूप खूप आभार मानते. मी आज शिक्षक बनलेले. मी इंग्रजी विषय हा सातवीच्या वर्गाला शिकवला. खरंच खूप आजचा दिवस खूप छान गेला. आम्हा शिक्षकांना, जे आम्ही शिक्षक बनलेलो त्या शिक्षकांना एक वेगळी स्टाफ रूम, जशी शिक्षकांची स्टाफ रूम असते तशीच आम्हालाही स्टाफ रूम एक वेगळी दिलेली.
शिक्षक यांच्याबद्दल मी काय सांगू? शिक्षक एका रस्त्यासारखे असतात. रस्त्यावरून गाड्या जशा जात असतात, येत असतात, जात असतात, रस्ता गाड्यांना मार्ग दाखवतो. तसेच शिक्षकही एका जागेवरच उभे असतात, पण आपल्या विद्यार्थ्यांना ते नेहमी मार्ग दाखवत असतात व ज्ञान देत असतात. शिक्षकांबद्दल बोलावं तितकं कमी आहे, पण खरंच आज आम्ही इतके नटून थटून आलेलो, खूप छान वाटलं. आज आम्ही स्वतः शिक्षक बनलेलो. शिक्षकांची मेहनत काय असते हे आज मला समजले. शिक्षक खूप मेहनत करत असतात. आपल्याला वाटते की शिक्षक शाळेत येतात, मुलांना शिकवतात, अभ्यास देतात व घरी जातात, पण तसं नाही. शिक्षकांना भरपूर कामं असतात. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या शिष्यांना मार्गदर्शन करायचं असतं व त्यांना आपल्याकडचं ज्ञान दुसऱ्यांना द्यायचं असतं. ते असं कधीच म्हणत नाही की आपल्याकडचं ज्ञान आपण दुसऱ्यांना का द्यावं, तरी पण ते आपल्याकडचं ज्ञान आपल्या विद्यार्थ्यांना देतात आणि आपल्या विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करतात व मार्ग दाखवतात. म्हणूनच तर आपण भविष्यात खूप मोठे झालेलो असतो. या सगळ्याचं श्रेय आपल्या शिक्षकांनाच जातं. त्यामुळे मी सर्व शिक्षकांचे खूप खूप आभार मानते व मला इकडे बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज शिक्षक दिनानिमित्त सर्वांना शिक्षक बनवले गेले. सगळ्यांनी वर्गावरती शिकवले. आज शिक्षक दिन होता तरी सर्वांनी शिक्षक दिनानिमित्त वेगवेगळे पोशाख, वेगवेगळी भाषा, वेगळी अर्थ वापरून मुलांना शिकवले. आज ते करू शकले म्हणजे मुख्याध्यापक मॅडम आणि शिक्षक. जर त्यांनी ही संधी दिली नसती तर आम्ही शिक्षक बनलो नसतो आणि मुलांना शिकवले नसते. आज शिक्षक बनण्यापूर्वी मला खूप भीती वाटत होती, कारण की शिक्षक बनणे सोपे काम नसते. त्याला अभ्यास करायला लागतो, वेगवेगळे विषय शिकवायला लागतो, वेगवेगळे अर्थ, विरुद्ध शब्द असे खूप खूप शब्द विचार करून ते शिकवायला लागतं. आणि हे करताना मला खूप भीती वाटत होती. वर्गात आल्यावर मला एवढी भीती वाटली नाही, कारण माझीच मैत्रिणी होत्या, शिक्षकांसोबत ते मिळणारे. मग एवढं करताना मला खूप बरं वाटलं. आणि आज शिक्षकांनी म्हणजे माझी आई म्हणजे माझी मॅडमच आहे, पण त्यांनी मला सांगितलं की घाबरायचं नसतं, ते एक शिक्षक मी सुद्धा आहे, तू सुद्धा बनणार आणि ते शिकवणे ते मी पण शिकवेल, तू पण शिकवेल. आणि एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूमिका मनोहर बाने आहे. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. आज 5 सप्टेंबर, आयुष्याला आधार आणि ज्ञान देणाऱ्या शिक्षकांचा दिवस. शी म्हणजे शीलवान, श म्हणजे क्षमाशील, क म्हणजे कर्तव्यदक्ष अशा सर्व शिक्षकांना वंदन करून माझे दोन शब्द बोलणार आहे. भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने हा दिवस साजरा केला जातो. शिक्षक आपल्याला योग्य मार्ग दाखवून योग्य दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रेरित करतात. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांचा नेहमीच आदरपूर्वक सन्मान केला पाहिजे. आम्ही वर्गात असताना शिक्षक आम्हाला शिकवत असताना मला सारखे वाटायचे की मी पण वर्गात जाऊन शिकवेन असे मला वाटायचे, पण ती इच्छा आज माझी पूर्ण झाली. मला मुलांना शिकवताना खूप आनंद झाला आणि मला सर्व मुले प्रोत्साहन देत होती. धन्यवाद.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. आजच्या कार्यक्रमाचं सर्व नियोजन बहुतांशी मैथिलीनेच केलेलं, आजच्या मुख्याध्यापिका मैथिली कार्लेकर यांनी, आणि तिने उत्तम प्रकारे नियोजन केलंय. सगळ्या विद्यार्थ्यांनी पण आणि शिक्षकांनी पण, आज झालेल्या नूतन शिक्षकांनी पण त्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल सर्व आज झालेल्या शिक्षकांचं तसंच माझे सहकारी तसेच विद्यार्थी यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांचे आभार मानून मी हा कार्यक्रम संपल्याचे जाहीर करते.